Nagpur ग्रामीणच्या केळवद पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मौजा खैरी ढालगाव येथे एक हृदयविदारक घटना घडली आहे. या घटनेत एकतीस वर्षीय सोनिका सहादेव मरकाम नावाच्या महिलेने दारू पिऊन नशेत असलेल्या तिच्या पतीचा बत्तीस वर्षीय सहादेव अरुण मरकाम याची हत्या केली. ही घटना वीस मे दोन हजार पंचवीसच्या रात्री घडली. हत्येचे कारण म्हणजे सहादेव दारू पिऊन त्रास देत असल्याचा आरोप आहे. सोनिका रागाच्या भरात तिच्या पतीच्या गळ्यात घरात ठेवलेल्या दोरने गळा आवळल्याचे पोलिसांना माहिती मिळाली आहे. त्यानंतर तिने गुन्हा लपवण्याचा प्रयत्न करताना गळ्यावरचे दोरीचे वरण लपवण्यासाठी चुलीवरची राख त्यावर लावल्याचा आरोप आहे. पोलिसांनी कलम एकशे तीन एक, दोनशे अडतीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत एफ आय आर दाखल केली आहे. तपासात सहाय्य करण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक साहेब नागपूर ग्रामीण यांनीही तिथे प्रतिनिधित्व केले. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली असून आरोपी सोनिका सहादेव मरकाम अद्याप अटक झालेली नाही. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली केळवद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल राऊत व त्यांची टीम करत आहे. या घटनेतून समाजाच्या एकूण संरचनेतील आणि संबंधांमधील तणावाची स्थिती प्रतिबिंबित होते. असे प्रकार समाजातील वाढत्या तणावाचे सूचक आहेत. पोलिसांच्या पुढील कारवाईवर लक्ष राहणार आहे.